ताज्या मटारचं चटपटीत असं सारण भरून केलेली मसाला पुरी आणि सोबत बटाट्याची छानशी अशी रस्सा भाजी हा थंडीतला गरमागरम बेत आज आपण करणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. तर पहिल्यांदा आपण पुरीसाठीचं जे पीठ आहे ते कसं भिजवायचं ते पाहूयात. त्याकरता 1.5 कप मैदा या ठिकाणी घेतला आहे. मैद्याऐवजी तुम्ही गव्हाचं पीठसुद्धा वापरलं तरी चालेल. याच्यामध्ये 2 टेबलस्पून म्हणजे 2 मोठे चमचे बेसन पीठ घातलं. त्यानंतर 1 टेबलस्पून म्हणजे 1 मोठा चमचा बारीक रवा घातला आहे. पाव टीस्पून ओवा घातला. ओव्यामुळं पुरीचं जे कवर आहे त्याची चव अजून छान येते. चवीनुसार अर्धा टीस्पून मीठ घातलं. 2 टीस्पून म्हणजे 2 चमचे तेलाचं मोहन आपण पुरीला घालणार आहोत. तेल गरम वगैरे करून घालायची गरज नाही. तर पहिल्यांदा सगळं असं मिक्स करून घेऊ. तेल जे आहे ते पिठाला एकसारखं चोळून लावून घ्यायचं आहे. त्यानंतर लागेल तसं पाणी घालून पीठ भिजवून घ्यायचं. पुरीसाठी पीठ भिजवताना पीठ खूप सैलसर भिजवायचं नाही, तसेच खूप घट्टही मळायचं नाही. कारण काय होतं, पीठ जर का खूप घट्ट मळलं असेल तर आपण पुरीमध्ये सारण भरून ती लाटणार आहोत, त्यामुळं पीठ जर घट्ट असेल तर पुरी लाटताना फुटू शकते. त्याच्यामुळं खूप घट्टही पीठ भिजवायचं नाही आहे. हे असं पीठ भिजवून झालं की 15 ते 20 मिनिटं पीठ जे आहे ते भिजण्यासाठी, मुरण्यासाठी ठेवून देऊ. पीठ भिजतं आहे तोपर्यंत आपण पुरीसाठीचं जे सारण आहे ते करून घेऊयात. मटार जे आहे ते वाफवून घेणार आहे, तर त्याकरता पाणी गरम करायला ठेवलं आहे. पाण्याला उकळी यायला लागली की त्याच्यामध्ये मटार घातले. या ठिकाणी 1 कप मटार मी वापरले आहेत. 5 मिनिटे मटार जे आहेत ते पाण्यामध्ये चांगले उकळू द्यायचे, शिजू द्यायचे. मटार काहीसे मऊ व्हायला हवेत. मटार थोडेसे मऊ वाटले की 5 मिनिटानंतर गॅस बंद करू शकता. आणि 2 ते 3 मिनिटानंतर मटार चांगले वाफले की ते पाण्यातून निथळून बाजूला ठेवून द्या. आता मिक्सरच्या भांड्यात 1 टेबलस्पून बडीशेप घेतली, त्यानंतर 1 टेबलस्पून धणे, 7 ते 8 पाकळ्या लसूण आणि थोडेसे आल्याचे तुकडे, त्याचप्रमाणे आवडीनुसार 2 ते 3 हिरव्या मिरच्या, असं सगळं मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. त्यानंतर हे बाजूला काढून घेऊ आणि मग थंड झालेले मटार जे आहेत ते फिरवून घ्या. आता मटार जे आहेत त्याच्यामध्ये अख्खे मटार राहता कामा नयेत. अगदी बारीक अशी पेस्टही करायची नाही आहे, पण हे असं सगळं व्यवस्थित स्मॅश झालं पाहिजे. कढईमध्ये 2 चमचे बटर काढलं. बटरऐवजी तेल वापरलं तरीसुद्धा चालेल. याच्यामध्ये फोडणीला थोडेसे जिरे घातले. जिरे छान फुलले की मग याच्यामध्ये पाव चमचा हिंग घातलं, हळद घातली आहे आणि मग तयार केलेलं वाटण याच्यामध्ये घातलं. आलं लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत 2 मिनिटे हे चांगलं परतून घ्या आणि मग चवीनुसार मीठ घातलं आहे.
आता मटारची पेस्ट याच्यामध्ये घातली. हे सगळं चांगलं एकजीव होईपर्यंत आणि मटारचा जो कच्चेपणा असतो तो जाईपर्यंत छान असं परतून घ्यायचं आहे. महत्त्वाचं म्हणजे यातला पाण्याचा जो अंश आहे तो पूर्णपणे जाणं गरजेचं आहे, कारण की आपण भरून केलेली पुरी करतोय. सारण जर का ओलसर राहिलं तर पुरी जी आहे ती लाटताना फाटू शकते. त्याच्यामुळे हे असं छान परतून घ्या, जेणेकरून याच्यामध्ये पाणी राहणार नाही. हे असं बऱ्यापैकी परतलंय. आता याच्यामध्ये एक उकडलेला बटाटा जो आहे तो किसून घालणार आहे. सारणाला छान बाइंडिंग येण्यासाठी बटाटा जो आहे तो याच्यामध्ये घातलाय. किसून घातला की मग याच्यामध्ये तुकडे वगैरे राहण्याचा प्रश्न नाही, छान असं सगळं एकजीव मिळून येतं. आता याच्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ वाढवलं आहे. त्यानंतर एक छोटा चमचा गरम मसाला पावडर घातली. चटपटीत चव येण्यासाठी लिंबू पिळून घेतला आहे. त्यानंतर हवी असेल तर थोडीशी साखरसुद्धा या सारणामध्ये तुम्ही घालू शकता. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा घातली आहे आणि हे सगळं एकसारखं मिक्स करून घ्या. सारणाला जे आहे ते छान चटपटीत अशी चव आली पाहिजे. आता यातला पाण्याचा अंश जाईपर्यंत हे छान असं एकदा परतून घ्या. आता हे सारण पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे. ही जी पुरी आहे ती तुम्ही नुसतीसुद्धा कचोरीप्रमाणे खाऊ शकता किंवा चटणीसोबत खाऊ शकता. पण जर का पूर्ण जेवण म्हणून करायचं असेल किंवा नाश्त्याला म्हणून करायचं असेल तर याच्यासोबत बटाट्याची भाजी करता येईल. तर सारण आपलं थंड होत आहे तोपर्यंत झटपट अशी बटाट्याची भाजी करायला घेऊयात. याकरता एक कांदा मिक्सरच्या भांड्यात काढला, 5-6 पाकळ्या लसूण, थोडंसं आलं घालून हे असं मिक्सरवर फिरवून पेस्ट करून घेतली. त्याचप्रमाणे एका मोठ्या टोमॅटोची वेगळी अशी पेस्ट करून घेतली आहे. आता बटाट्याच्या भाजीसाठी 2 चमचे तेल कढईमध्ये गरम केलं आहे. तेल गरम झालं की याच्यामध्ये थोडीशी मोहरी घातली. मोहरी छान तडतडली की जिरे घातली आहेत. त्यानंतर कांद्याची पेस्ट घातली. कांदा कच्चा असल्यामुळं तो व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, नाहीतर मग त्याचा एक जो कच्चा वास असतो तो जाणवतो. याच्यामध्ये पाव चमचा हळद घातली, एक छोटा चमचा जिरेपूड याच्यामध्ये घातली आहे, तसेच गरम मसाला पावडर घातली. हे असं एकदा छान परतून घेतलं की मग आवडीनुसार बेडगी मिरची पावडर किंवा साधं लाल तिखटही वापरू शकता. आता याच्यामध्ये टोमॅटोची पेस्ट घातली आहे. आता याला तेल सुटेपर्यंत सगळं असं छान परतून घ्या. 2 उकडलेल्या बटाट्यांचे असे चौकोनी काप करून याच्यामध्ये घातले आहेत. भाजीसाठी 2 बटाटे आणि सारणामध्ये घालण्यासाठी 1 बटाटा असे एकूण 3 बटाटे तुम्ही आधीच सगळं करायला घेण्यापूर्वी उकडून तयार ठेवू शकता. सगळं असं मिक्स करून घ्या. त्यानंतर गरजेनुसार एखादा ग्लास पाणी याच्यामध्ये घातलं. बटाटा जो आहे तो असा रशामध्ये हलकासा मॅश करून घ्यायचा, म्हणजे मग रशाला जो आहे तो दाटसरपणा येतो.
चवीनुसार मीठ घातलं आहे. 5 मिनिटे मंद आचेवर भाजी उकळू द्यायची आणि मग आपला बटाट्याचा झटपट असा रस्सा तयार झाला. आता पुरी लाटण्यापूर्वी पीठ जे आहे ते पुन्हा एकदा तेलाचा हात लावून मळून घ्या आणि मग पिठाचा असा छोट्या लिंबा एवढा गोळा घेतला. हातानं याच्या कडा दाबत दाबत वाटीप्रमाणे अशी पारी करून घेतली. जशी आपण पुरणपोळीसाठी किंवा पराठ्यांसाठी पारी तयार करून घेतो तशी पारी करायची आहे. काठाचा भाग जो आहे तो पातळ ठेवायचा आहे. याच्यामध्ये मावेल एवढ्या सारणाचा गोळा करून घेतला. सारण जे आहे ते खूप जास्त भरायचं नाही आहे. छोट्या पेढा एवढ्या आकाराचं सारण घ्या. सारणाचा आतून पुरीला जो आहे तो फक्त एक लेयर येईल इतपत सारण याच्यामध्ये भरायचं आहे, त्याच्यामुळं सारण खूप जास्त घालायचं नाही आहे. अधूनमधून सारण दाबत दाबत याचा गोळा जो आहे तो असा सील करून घेतला. तळव्याच्या मधल्या भागानं दाबून असं याला चपटं करून घ्या. खूप जास्तही जोर द्यायचा नाही आहे, नाहीतर सारण बाहेर येऊ शकतं. त्यानंतर तेलावर किंवा पिठावर सुद्धा ही जी पुरी आहे ती लाटून घेऊ शकता. महत्त्वाचं म्हणजे अगदी अलगदपणे लाटायचं, खूप जोर याला द्यायचं नाही. काठांकडे ही जी पुरी आहे ती पातळ करायची. एकदा दोनदा लाटून झालं की पुरीची जी बाजू आहे ती पलटून घ्या, नाहीतर मग खालची बाजू जी आहे तिकडे पुरी फाटू शकते. हे बघा, सारण बाहेर येणार नाही इतपतच ही जी पुरी आहे ती लाटून घेतली. खूप पातळ करायची नाही, दोन्ही बाजूंनी कुठूनही सारण बाहेर आलं नाही पाहिजे. अगदी 4 ते 5 वेळाच लाटणं जे आहे ते फिरवायचं आहे. याप्रमाणे 4 ते 5 पुऱ्या लाटून झाल्या की ते तळायला घेऊ शकता. तेल मध्यम आचेवर तापवून घ्यायचं. जोड दिलेला भाग वर येईल अशा पद्धतीनं पुरी तेलात सोडली. पुरी अलगदपणे तेलात सोडली. सुरुवातीला पुरी फुगेपर्यंत गॅस हाय ते मीडियम फ्लेमवर ठेवायचा. एकदा का पुरी फुगली की मग गॅस कमी करू शकता आणि मग मीडियम ते स्लो फ्लेमवर पुरी जी आहे ती तळून घ्या. मीडियम फ्लेमवर पुऱ्या जर का तळल्या तर त्या मऊ होतात. जर का तुम्हाला कचोरीप्रमाणे पारी जर का कुरकुरीत ठेवायची असेल तर मंद आचेवर तळून घ्या. हे असं दोन्ही बाजूंनी छान सोनेरी रंगावर पुरी तळून घेतली. तर अशा प्रकारे मटारचं सारण भरून केलेल्या पुरींसोबत चटपटीत अशी बटाट्याची भाजी तुम्ही खाऊ शकता. अगदी पोट भरेल असा नाश्ता किंवा जेवणही म्हणू शकता ते होतं. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.